जॉकी हिंद केसरी ड्रायव्हर चिवळा ड्रायव्हर आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या विषयी?
नमस्कार.
तुमच्या भागामध्ये मैदान पार पडतंय, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
मैदानाची एक महिन्यापासून तयारी चालू आहे आणि पूर्ण मैदानाची फाटी एक हजार फूट आहे. पाठीमागं दहा पंधरा फेरं म्हणलं तरी बसायला शिल्लक जागा ठेवली. पुढं हजार फूट आहे, साईडला बैल बांधायला भरपूर जागा ठेवलेली आहे आणि प्रेक्षकांना गॅलरी केलेली आहे बसायला आणि सगळी सोय प्रेक्षकांची सुद्धा आहे.
हे संपूर्ण आयोजकांनी खूप मेहनत घेतली मैदान तयार करत असताना, काय सांगाल त्याच्याविषयी?
मेहनत म्हणजे पूर्ण रानात आता इथं मैदानात लोलर आहे, फळीचा ट्रॅक्टर आहे, जे सी बी चालू आहे, सगळे वाहना जिथं काय लागेल तिथं ती तयार आहे.
बर, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, महाराष्ट्र आपल्या बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान पूर्ण पा पार पडणार आहे.
या आता आपण मैदानाच्या नियम अटींकडे वळूयात. तर या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो बैलाचा अवयव पुढं असेल, पाय असो, तोंड असो, शिंग असो, काही असेल, त्या त्याच्यावर निकाल दिला जाईल.
या मैदानामध्ये विजयी बैलगाडी या मैदानामध्ये विजयी बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, ती गाडी बाद केली जाईल आणि त्या ड्रायव्हरवर बैलगाडी संघटना कारवाई करणार.
कारवाई करणार. ह्यासाठी ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
दोन गटाचा दोन गटाचा दोन गटापर्यंत त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं.
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
नाही नाही, ती बादच करणार, तिला निकाल नाही देणार.
त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा मध्ये लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबेला निकाल आहे, तास पलटी, बैलाचा पाय किंवा चाक गेलं पलीकडे तर निकाल नाही त्याला.
ती गाडी बाद. बर, या मैदानामध्ये डबल बैल पडला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी त्यांनी पाच फेरेपर्यंत किंवा दिवसभर म्हणलं तरी चालेल, सीमेपर्यंत चालेल.
हां, पण
सीमेला पळून गेली गाडी तर त्याचा मग त्यात काय हेच नाही ना.
मग त्यासाठी काय नियमावली काय असेल?
जो ज्यांना ऑब्जेक्शन घ्यायचंय त्यांनी कन्फर्म आपला गट, तो बैल त्या गटात पळाला ही कन्फर्म दाखवायचं आणि स्वतः मालकाने यायचं. ह्यांनी सांगितलंय, त्यांनी सांगितलंय, त्यांना माहिती नाही, कन्फर्म सांगायचं आणि घेऊन यायचं.
एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस दहा गट जाऊ शकतात खाली
त्यांना टाइम लिमिट किती असेल?
सात मिनिटात.
बजर सिस्टीमची उपलब्धता करण्यात आली.
हाय हाय
त्याचबरोबर खाली सुट्टीला पट्टी आहे का?
हाय पट्टी आहे, कॅमेरा पण आहे तिथे.
तिथं कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली. तिथं खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनावडे बापू कोरेगाव,
या या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
सुनील मोरे पेडगाव, विकास सर कुमटे.
बर, त्याचबरोबर पुढं निकाल रेषेवरती जे पब्लिक येतं त्यांना कंट्रोल करण्यासाठी आयोजकांनी कशा पद्धतीची व्यवस्था केलेली?
आम्ही आयोजक इथं सिक्युरिटी आहे, सिक्युरिटी आम्ही बोलवून पब्लिक मागं सांगणार.
हां, त्याचबरोबर झाले ना सगळे नियम? काय राहिलं नाही. झाला तर कसा निर्णय असेल?
गटाला दोन्ही गाड्या धरल्या जातील.
बर.
सीमेला जर सामना झाला तर त्या दोघांचं संगनमत झालं तर ठीक, नसेल तर चिठ्ठी टाकण्यात येईल.
बर. त्याचबरोबर सेमीफायनल आणि फायनलला अटीतटीचा निकाल झाला तर या ठिकाणी ड्रोनची उपलब्धता म्हणजे ड्रोनचा निकाल ग्राह्य धरला जाईल का?
हो, ड्रोनचा निकाल करायचा आहे.
तुम्ही अ, महाराष्ट्रातील नामांकित हिंद केसरी ड्रायव्हर आहात. या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानाच्या संदर्भामध्ये आणि नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
गाडीवानांनी सगळ्यांनी मैदान आता युट्यूबवर तर दिसलच, मैदानाला पळायला एक नंबर जागा आहे, उभं राहिलाय सगळे. मग गाडीवाना होता होईल एवढं ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा.
अ, त्याचबरोबर लॉट कधी काढले जातील?
लॉट आदल्या दिवशी सहा तारखेला संध्याकाळी.
चालतंय, धन्यवाद दादा.